चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी आलेल्या कर्नाटकातील रेकॉर्डवरील गुन्हेगार आवन्ना उर्फ रवी चंदर्गी याला 2 दिवसांपूर्वी निलजी फाटा इथं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं सापळा लावून अटक केली. त्याच्याकडून चोरीतील 6,80,000 रुपये किमतीच्या 17 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. Kolhapur शहर आणि उपनगरात दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. त्या अनुषंगानं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी गुन्हे आढावा बैठकीत प्रभारी अधिकाऱ्यांना तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी उपनिरीक्षक संदीप जाधव, शेष मोरे यांच्या पथकाला या गुन्ह्यांचा तपास करण्यास सांगितलं होतं. दुचाकी चोरीचा तपास करताना हवालदार सुरेश पाटील आणि सागर माने यांना गोपनीय बातमीदाराकडून आवन्ना उर्फ रवी चंदर्गी या चोरट्याबद्दल माहिती मिळाली. त्यानुसार 22 एप्रिलला गडहिंग्लज संकेश्वर रोडवरील निलजी फाटा इथल्या बसस्टॉपवर पोलिसांनी सापळा लावला. चोरीच्या दुचाकीसह निलजी फाटा इथं आलेल्या चंदर्गी याला पथकानं छापा टाकून अटक केली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं Kolhapur शहर, इचलकरंजी, मिरज आणि कर्नाटकातील हुक्केरी या ठिकाणाहून 17 दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 6,80,000 रुपये किमतीच्या दुचाकी जप्त केल्या आहेत.